Hello everyone, welcome to OO Academy. पहा, मुंबई महानगरपालिकामध्ये जे काही वॅकन्सी झालेली आहे त्याच्यामध्ये एक पोस्ट आहे उद्यान सहाय्यक नावाची. सो त्या रिगार्डिंग जो टेक्निकल सिलेबस आता डिक्लेअर झालेला आहे त्याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. सो या रिगार्डिंग बघा, तुमचे जर काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच परचेस करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8329588625 या नंबरवर. आणि पहा, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या वॅकन्सीज आलेल्या आहेत ज्यामध्ये ANM, JNM आहे, स्टाफ नर्स आहे, तसेच पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी. सो या सगळ्या पोस्टच्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे आणि ही बॅच तुम्ही परचेस करू शकताय 999 रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. सो या बॅचमध्ये तुम्हाला तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जाणार आहे. त्यानंतर तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि बॅचच्या regarding e book, test series आणि नोट्स जे आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत आणि लेक्चर जे आहेत तुमचे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये होणार आहेत आणि तुम्ही जे लेक्चर्स आहेत ते अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि त्याचे व्हिडिओज जे आहेत ते डाउनलोड देखील करू शकता. सो या रिगार्डिंग तुम्हाला कोणत्याही बॅचमध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8329588625 या नंबरवर. सो पहा, आता आपण पाहूया की उद्यान सहाय्यक या पोस्टसाठी जो काही टेक्निकल सब्जेक्ट डिक्लेअर झालेला आहे तो काय आहे. सो बघा, हा जो न्यू सिलेबस डिक्लेअर केलेला आहे त्यामध्ये टेक्निकल सब्जेक्टचा जो सिलेबस आहे तो काय आहे तो आपण पाहणार आहोत. सो उद्यान सहाय्यक या पोस्टसाठी बघा तुम्हाला कोणते कोणते सब्जेक्ट जे टेक्निकल सब्जेक्ट आहे ते स्टडी करावे लागणार आहेत. पहा, त्यामध्ये पहिला सब्जेक्ट असणार आहे किंवा टॉपिक आहे बेसिक्स ऑफ हॉर्टिकल्चर. सो हॉर्टिकल्चरचे जे काही बेसिक्स असणार आहेत ते तुम्हाला स्टडी करायचे आहेत. त्यानंतर आहे basics of gardening. Then third topic असणार आहे हॉर्टिकल्चर कल्चरल क्रॉप्स. सो हे जे की तीन टॉपिक आहेत ते तुम्हाला स्टडी करायचे आहेत, basics of horticulture, basics of gardening, horticultural crop and then another topic जो असणार आहे disease and weed management. So another topic आहे disease and weed management and last topic जो आहे तो फॉरेस्ट्री नावाचा टॉपिक आहे. सो असे 4 to 5 topics पहा, टेक्निकल सब्जेक्टचे जे टॉपिक्स आहेत फार कमी आहेत तुमच्या सिलेबसला. सो हे 5 टॉपिक्स जे आहेत ते तुम्हाला स्टडी करायचे आहेत. सो पहा, काही जर स्टुडंट्स आहेत जे उद्यान सहाय्यक या पोस्टसाठी जर अप्लाय करणार असतील तर तुम्हाला हे 5 टॉपिक्स जे आहेत ते प्रिपेअर करावे लागणार आहेत.
सो बघा, यामध्ये आपण सिलेबस पाहिलेला आहे. त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये ज्या डिफरंट पोस्ट आहेत, जसं की ANM, JNM आहे, स्वच्छता निरीक्षक आहे, तसेच आहार तंत्रज्ञ आहे, आरोग्य सहाय्यक आहे. सो या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि ही बॅच तुम्ही परचेस करू शकताय 999 रुपीजमध्ये आणि व्हॅलिडिटी त्याची 3 मंथ्स असणार आहे. सध्या अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही बॅच लवकरात लवकर परचेस करून घ्या. आणि पहा, या रिगार्डिंग तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवरती. आणि पहा, कल्याण डोंबिवली मनपासाठी अजून एक बॅच सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये पशुधन पर्यवेक्षक, JNM, staff nurse याच्यासाठी जे आहेत बॅचेस सुरू झालेले आहेत आणि ही बॅच तुम्ही 1500 मध्ये परचेस करू शकताय, पण याची व्हॅलिडिटी जी आहे 6 मंथ्स एवढी मिळणार आहे तुम्हाला व्हॅलिडिटी. ठीक आहे. सो या दोन बॅचमध्ये व्हॅलिडिटीचा डिफरन्स असणार आहे. 1500ची जी बॅच आहे त्यामध्ये तुम्हाला 6 मंथची व्हॅलिडिटी जी आहे ती मिळणार आहे. सो या बॅचमध्ये देखील तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. आणि आता जो नवीन सिलेबस डिक्लेअर झाला आहे नवी मुंबई महानगरपालिकेचा, त्याच्या अकॉर्डिंगली तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ह्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला बॅचमध्ये प्रोव्हाइड केल्या जाणार आहे आणि जे लेक्चर्स आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. सो या सगळ्या फॅसिलिटीज ज्या आहेत त्या अकॅडमीनी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्याच्यामुळे जर तुम्ही पर्टिक्युलरली नवी मुंबई महानगरपालिका किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या पोस्ट आहेत त्या जर टार्गेट करत असाल तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता. Thank you.